लोकशाहीचा बुलंद आवाज satara samrat.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अन्यायकारक पद्धतीने बसवणारे स्मार्ट मीटर ची बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. फलटण तालुक्यामध्ये सुरू असलेला अन्यायकारक पद्धतीने टोल वसुली थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. स्मार्ट मीटर बसवणं बंद झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्र राज्य महावितरण विभागाकडून सध्या स्मार्ट मीटर बसवणं चालू आहे, परंतु या संदर्भात लोकांमध्ये प्रचंड विरोध आहे. तरीही जे ठेकेदार बळजबरीने स्मार्ट मीटर बसवण्यासाठी जात आहेत त्यांना बंद करावं. आळंदी ते पंढरपूर महामार्गावर राजुरी धर्मपुरी दरम्यान असलेल्या टोल नाक्यावरती त्या परिसरातील लोकांकडून सुद्धा टोल घेतला जातोय. तसेच ज्यांच्याकडे फास्टॅग नाही त्यांच्याकडून रोख पैसे घेऊन विनापावती टोल वसुली केली जाते. सदर महामार्गाचं काम अजून संपूर्णपणे पूर्ण झालेलं नाही, तरी सुद्धा टोल वसुली चालू आहे. याची दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. फलटण शासकीय कार्यालयातील सर्वसामान्य लोकांची कामं तात्काळ होण्यासाठी तसेच पुरवठा शाखा येथील ऑनलाईन प्रणाली सुरळीत करावी. मे महिन्यातील नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या शेतकरी यांचे फळबाग पिकं तसेच घरांची पडझड इत्यादी झालेल्या नुकसानग्रस्त लोकांना मदत तात्काळ करावी. शासनाकडे फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न पाठवावे व लवकरात लवकर जनतेला न्याय देण्यात यावा म्हणून फलटण उपविभागीय कार्यालय येथे फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन दिलं. यावेळी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फलटण तालुका पक्षाच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी फलटण यांना शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज या ठिकाणी निवेदन दिलं. त्यामध्ये पहिला तर आमचा शिवसेनेचा हा मुद्दा आहे की स संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं हे सरकार ज्यावेळेस महायुतीचं या सत्तेमध्ये आलं त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी सातत्याने मागणी करते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. आणि हे सरकार गेल्या अधिवेशन झालं त्यानंतर ब जवळजवळ आज दोन वर्ष होत आली तरीसुद्धा हे कर्जमाफी देत नाही. त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत फलटण तालुक्यातील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी अशी एक निवेदनाद्वारे मागणी केली. त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये जो आळंदी पंढरपूर महामार्ग आहे त्या आळंदी पंढरपूर महामार्गावरती राजुरी ते धर्मपुरी या दरम्यान जो टोल नाका चालू झाला आहे त्या टोल नाक्यावरती बेकायदेशीरपणे असे टोल वसुली चालू आहे. खऱ्या अर्थानं अजून संपूर्ण आळंदी ते पंढरपूर महामार्ग हा चालू होण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे. अजून बऱ्याच ठिकाणी कामं अपूर्ण आहेत. काही ठिकाणी ब्रिजची, पुलाची कामं हे अपूर्ण आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी रस्ते डायव्हर्शन केलेले आहेत. त्यामुळं ते संपूर्ण काम पूर्ण हो झाल्यानंतर यांनी टोल सुरू करावा, टोल घ्यावा, त्याबद्दल आमची कोणतीही हरकत नाही. परंतु त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक नागरिकांकडूनही टोल वसुली चालू आहे आणि ज्यांच्या गाडीला फास्टॅग नाही आहेत त्या फास्टॅग नसलेल्या गाड्यांचं रोख स्वरूपात ते पैसे घेतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारची पावती त्या ठिकाणी दिली जात नाही. या संदर्भातही आम्ही आज प्रांत मॅडम आणि उप यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर तिसरा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे, या फलटण तालुक्यामध्ये महावितरण कंपनीकडून ज्या पद्धतीनं स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे त्या ठेकेदारांना या ठिकाणी समज द्यावी की अन्यायकारक पद्धतीने जबरदस्तीने ज्या पद्धतीनं मीटर बसवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे या फलटण तालुक्यात ग्रामीण भागामध्ये, या लोकांना अजून तिथल्या माहिती नाही तरी सुद्धा हे लोक बळजबरीनं हे मीटर बसवण्याचं काम करतायत, त्या काम तात्काळ त्यांनी थांबवावं अशी प्रकारची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महावितरणचा जो विषय आहे तो सुद्धा आम्ही या अधिकाऱ्यांना देशमुख साहेबांच्या कानावरती घातलेला आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील जे आपले प्रशासकीय कार्यालय, त्या प्रशासकीय कार्यालयामधील श सर्वसामान्य शेतकरी गोरगरिबांची कामे ही तत्काळ व्हावी, त्यांचे अर्ज कुठेही प्रलंबित राहू नयेत, त्याच्यावर तत्काळ कारवाई करून ते त्यांची कामे मार्गी लागावीत असं एक त्यांना या निवेदनाद्वारे आम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुरवठा शाखा असेल, त्यामध्ये रेशनिंग कार्डमधील नावं ऑनलाईन करण्याचा विषय असेल, हे ऑनलाईन प्रणाली सुरळीत चालू करावी इत्यादी प्रकारचं निवेदनाद्वारे आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या मे महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण नैसर्गिक आपत्ती आपण बघितली, प्रचंड प्रमाणात या तालुक्यात फलटणमध्ये पाऊस झाला, पूर आला, नैसर्गिक मोठ्या प्रमाणात हानी झाली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांची कोणाची घरं पडली, कोणाची गुरं वाहून गेली, कोणाच्या फळबागा होत्या, द्राक्ष, बा डाळिंब, अनेक प्रकारच्या फळबागांचं नुकसान झालं. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सर्व शासनानं पंचनामे केले, तलाठी सर्कल, त्याचबरोबर आपले तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल यांच्यामार्फत तिथले पंचनामे झाले. पण ज्या लोकांना शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत त्या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नाही त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेतकऱ्यांची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नुकसान भरपाई ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी अशी प्रमुख मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज फलटण येथील माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे शिवसेनेच्या सर्वच आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या समवेत आज निवेदन त्यांना दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमची ही मागणी या सरकारनं महिन्याभरात सगळं शासनाने हे महिन्याभरात आमची मागण्या पूर्ण कराव्यात. त्याचबरोबर आमचं जे म्हणणं आहे, ह्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत त्या सर्व भावना वरती शासन दरबारी यांनी यांच्यामार्फत पोहोचाव्यात हीच निवेदनाद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात या सर्व गोष्टी आमच्या पूर्ण नाही झाल्या तर शिवसेना निश्चितपणेच रस्त्यावर उतरून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करणार आहे असा इशाराही या ठिकाणी दिला.
लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.